नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात त्रेपन्न टक्के वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट पुढीलप्रमाणे पाहूया. केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता डे फरकासह लागू करण्यात आला आहे. सदर वाढीव महागाई भत्ता माहे एप्रिल महिन्याचे वेतन आणि पेन्शन देयकासोबत देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येत असतो. केंद्र सरकारने जानेवारी महिन्यात महागाई भत्ता वाढ लागू केल्यानंतर महाराष्ट्रातील राज्यातील कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्ता लागू करण्यास दरवर्षी तीन ते चार महिन्याचा विलंब होत असतो. यानुसार केंद्र सरकारने लागू केलेला दोन टक्के वाढीव महागाई भत्ता हा राज्य कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागू केला जाईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यातील महागाई भत्ता वाढीसाठी अजून तीन ते चार महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.